सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज चौदा एप्रिल, mahamanv भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांची जयंती. महामानवाच्या बाबतीत बोलायचं किंवा त्यांचे विचार ऐकायचे म्हटले तरी सुद्धा अंतर्मन अगदी ढवळून निघतं. तुम्ही किती अंतर चालत गेलात त्यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात ते अधिक महत्त्वाचे. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची तुम्ही भाकरी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल तर पुस्तक तुम्हाला जगावे कसे ते शिकवेल. अज्ञानाने भीती जन्म घेते, भीतीने अंधविश्वास जन्म घेतो, अंधविश्वासाने अंधश्रद्धा जन्म घेते, अंधश्रद्धेने माणसाचा विवेक शून्य होतो. माणसाचा विवेक शून्य झाला की माणूस मानसिक गुलाम बनतो. यासाठी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र त्यांनी आपल्याला दिला. आणि त्याही पुढे जाऊन सांगितलं, स्वतःवर विश्वास ठेवा, इतरांना समजून घ्या, इतिहास विसरू नका, हक्कासाठी संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते कधीही चुकवू नका, ते घेत राहा. मावळत्या चंद्राला विसरू नका, कर्मावर विश्वास ठेवा. यासाठी आपल्या बुद्धिमत्तेचा विकास महत्त्वाचा आहे हे पण लक्षात घ्या. अशा महामानवाची उंची म्हणजे आकाशापेक्षाही महान. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, कारण तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हते. तुम्ही माणसातल्या माणुसकीची पूजा करणारे mahamanv होते. आणि म्हणून अशा या महामानवाला, भारताच्या या भारतरत्नाला, अर्थात डॉक्टर babasaheb ambedkar यांना जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन. अभिवाचन vitthalshitole.